अमरावती ग्रामीण भागात असलेल्या माहुली_जहागीर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात अज्ञात इसम विहिरीत पडून मृत्यू पावल्याची घटना उजेडात आली. यात नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी यावेळी पंचनामा केला. मृतदेह काढण्यासाठी मनपा अग्निशमन वाहनसह कर्मचारी दाखल झाले. यावेळी मोठ्या शर्तीच्या प्रयत्नानंतर शव बाहेर काढून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले.
अमरावती ग्रामीण हद्दीत येणाऱ्या माहुली_जहागीर पोलीस स्टेशन हद्दीत एका शेतातील खुल्या विहिरीतून दुर्गंधी येत असल्याने एका व्यक्तीने जाऊन पाहणी केली असता त्यात पाण्यावर तरंगताना अज्ञात इसम आढळून आला. यावेळी त्याने गावात तत्काळ माहिती दिल्याने अनेकांनी विहिरीकडे धाव घेतली. याचीच माहिती माहुली_जहागीर पोलिसांना मिळताच त्यांनी तत्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा केला. मृतदेह छिन्न विछिन्न झाल्याने ओळख पटविण्यात पोलिसांना अडचण झाली. यावेळी विहिरीतून शव बाहेर काढण्यासाठी मनपा अग्निशमन विभागाची मदत घेण्यात आली. घटनास्थळी मनपा अग्निशमन वाहनसह वाहनचालक शेखर कोल्हे, फायरमॅन सूरज लोणारे, योगेश ठाकरे, जयकुमार वानखडे, धीरज गुल्हाने दाखल झाले. मृतकाला दोरीच्या सहाय्याने बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. अखेर अनेक शर्थींच्या प्रयत्नानंतर मृतदेह विहिरीतून बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. मृतक कोण आहे, घटनास्थळी कसा दाखल झाला, त्याचा हत्या की आत्महत्या या तपासावर आता माहुली_जहागीर पोलीस लागले आहे.
मृतक कोण, आत्महत्या की हत्या याच्या शोधात आता पोलीस लागले आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.